नमस्कार, मी उद्देश विजयकुमार माने. हे माझे बंधू युवराज नथुसो माने, समीर हिंदुराव माने आणि हा आमचा सगळा हा परिवार. तर काल जी एका व्यक्तीनं जी आमच्याबद्दल जी बाईट दिलेली आणि त्या कब्जासंदर्भात जी व्यक्ती बोलत होती, पण त्या व्यक्तीनं कोणताही विचार न करता किंवा जी आमच्या जी जागेची जी आमच्या जी आत्ता चाललेली जी वादाची जी प्रॉपर्टीची जी पेपर तो अख्ख्या तुमच्या जे चॅनलला दाखवत होता, त्या संदर्भात मी साहेब तुम्हाला बोलवून घेतलं. आता हे जे न्यायालयांची वगैरे जी बाजू मांडण्याचा जो अधिकार आहे, तर तो खरं ॲक्च्युली हे वकील साहेबांना वगैरे आहे, पण तो अधिकार आता ह्या महसूल खात्याने ह्या माणसाकडे कसा दिला किंवा त्यानं जी त्याची जी बाजू मांडायची होती. आणि एक सरळ तुम्हाला सांगतो, जो कोण व्यक्ती जो बोललेला आहे तर त्या व्यक्तीचा ह्याच्यामध्ये रोल काय आहे, हे मला पहिलं त्याचा प्रश्न एक विचारायचे. आणि ज्याने जी उत्तरं केली की सातारापासून दिल्लीपर्यंत गेलो, दिल्लीपर्यंत हे माने कुटुंब हरलंय. अरे पण तुला उत्तरं देण्यात आणि तू हरलं कोण जिंकलं कोण, हे जागेचं जे मालक आहे ते जागेचे सदरी मालक आम्ही आहे. आमचा वादी आहे गोवर्धन संस्था आणि जी दुसरी कुठली संस्था लागणार आहे ती आणि महसूल खातं, याच्यामध्ये तुमचा रोल काय? पाठीमागे जे आम्ही उपोषणाला बसलेलो त्यावेळेस बी तुमचं हेच होतं की तुम्ही बांधकाम व्यावसायिक आहे, तुमचा रोल काय? आणि तुम्ही जे आत्ता जे गावाला जे पेपर दाखवले किंवा तुमच्या जे चॅनल जे पेपर दाखवले त्या प्रत्येक पेपरचं मी एक एक उत्तर देणार आहे. आणि तुम्ही जे म्हणला, जे आमच्या जी घराण्याची आत्ता बदनामी तुम्ही केली जी स्वतःहून, तर त्या बदनामीचं मी उत्तर देऊन जे काही फौजदारी वगैरे होईल आणि जी काही कारवाई होईल त्याला तुम्ही समक्ष आता जाण्याची तुमची तयारी ठेवा. जे काय असेल ते कायदा आम्ही आणि संस्था हे आम्ही बघून घेऊ. ॲक्च्युली पहिली चुकी म्हणजे तुमचा याच्यामध्ये रोलच नाही. घ्या आता एक प्रश्न, त्यांनी पहिला प्रश्न जसा विचारलेला, काय विचारला प्रश्न तुमच्या चॅनेलला सदरी हां, तुमची हायकोर्टाची तुमची ऑर्डर आहे का? आता जी ही व्यक्ती जी आता म्हणजे बोलली या संस्थेच्या मार्फत, हा ज्या व्यक्तीला अजूनपर्यंत कुठल्या प्रॉपर्टी ब्रिप्रेटीमध्ये आत्ता काय कुठला अधिकार नाही काय नाही, त्या व्यक्तीने सदर याच्यामध्ये बोलायचंच नसतं. आता तो आम्हाला कायदा शिकवायला लागला, आम्हाला सांगायला लागला काय काय. आता हे घ्या, ह्या व्यक्तीचा पहिल्यापासून फ्रॉड आता ओपन करा. हा काय, हा दस्त आहे, दस्त डबेवाडी 90चा 6. तर ह्या जागेचा तो म्हणला काय ते कोर्टातर्फे आम्ही हे घेतलं, काय ते झालं ती बिडिंग वगैरे झालं आणि त्या पद्धतीत मी लिलाव घेतला वगैरे काय असेल, हाय कोर्टातनं त्यांनी घेतला. आणि हा दस्त किती तारखेला केलाय बघा, हा हे किती तारखेचा आहे दस्ताची तारीख इथं तुम्हाला सांगतो. हा 2.5 कोटीचा दस्त या माणसाने केला. हा 2.5 कोटीचा दस्त, तारीख याच्यावरची बघा किती आहे बरं,
27 जून 2024.
हा 2024 सालला आधी दस्त केलाय. म्हणजे ह्या व्यक्तीला माहित होतं बरं का ही जागा आपण घ्यायची
घ्यायची नाही घेतली.
याची माहिती.
याची माहीत होती, घेतली माहिती आहे. आता हे दस्त झालाय ना, तर ह्याच्यावर बघा आता एक एक फ्रॉड तुम्ही आता ओपन करा, मी जास्त तुमचा वेळ लावत नाही. आता तो म्हणल्याला कोणती ती हायकोर्टाची ऑर्डर सगळ्या त्यांनी ते ह्याच्यावर सांगितलं, the High Court judgement Bombay civil. Okay, असू द्या, सगळं थोडक्यात सांगतो तुम्हाला गणित. तर <clears throat> ह्याच्या ऑर्डरमध्ये हा म्हणला, आता सगळेजण विचारते आम्हाला स्टे आहे का, ह्याच्यात हे आहे का, ते आहे का. हे डोळं झाकून दस्त गेलाय का. ह्या प्रॉपर्टीमध्ये सरळ सरळ लिहिलेलं आहे राजेंद्र माने ट्रस्ट आणि कोण जे XYZ घेणारा सागर जयसिंग देवरी, ही प्रॉपर्टी सदर वादी ठेवली कोर्टाने. तुमचा ते वाद काय असो काय असो बरं, ह्याचा मी काही वकील नाही किंवा कोण सांगणारा वकील नाही. हे जे काय असेल ते न्यायालय बघेल तिथले काय. हे ते आहे ना नाव इथं काय आहे तुमचं हायकोर्टाचं आहे. हे तुम्ही बिडिंग केले ना आणि तुमच्या दस्ताला तुम्ही जोडले. म्हणजे राजेंद्र माने जे आमचे बंधू आहेत ते तिथं ओपनली वादामध्ये आहे. बघा, मी पहिलं साहेब तुम्हाला म्हणतोय की हे न्यायालयाचं काही माझ्या हातात नाही किंवा काही नाही, पण ज्या प्रॉपर्टीमध्ये नाव आहे म्हणजे आम्ही आहे ना, आम्ही कोणतरी कायदेशीर आहे ना इथं. झाला हा पहिला एक मुद्दा. आता हे जे म्हणतात कायद्या कानुनाने गेलेलो, ह्यानं गेलेलो, आता जे बिडिंग करताना जे ट्रस्टचं लोक म्हणजे माणसं वगैरे कोण असतील, तर त्या माणसाने जी परवानगी घेतलेली होती तर ती परवानगीला बघा कशी घेतलेली परवानगी. ही धर्मादायीची परवानगी आहे. ज्यावेळेस आपण एखाद्या प्रॉपर्टीची ज्यावेळेस संस्थेची ज्यावेळेस खरेदी वगैरे करतो किंवा तर त्यावेळेस परवानगी घ्यावी लागते धर्मादाय आयुक्ताची आणि त्यांना सदर खरं पुरावेही द्यावे लागतात. हा, तर याच्यामध्ये हे बघा, हे सगळे हे तर याच्यामध्ये बघा 25 नंबर, ह्याच्यामध्ये बघा, हस्तांतरित करावयाचे जमिनीचे कोणत्याही कोर्टात अथवा सक्षम अधिकाऱ्यांकडे कोणताही वादविवाद चालू नाही. वरील तपशील पाहता न्यासाच्या मिळकतीचे विकसन हस्तांतरण ट्रस्टच्या हिताचा विचार करून मंजुरी मिळावी विनंती. अर्जदार. आता बघा, म्हणजे ह्या लोकांनी, ह्या संस्थेचा लोकांनी, हे जो व्यक्ती आहे हा कसला फ्रॉड आहे. म्हणजे यांनी काय केलंय, धर्मादाय आयुक्तालाच फसवलंय. यांनी काय सांगितलं, इथून कोणतेही वाद चालू नाही. आता ह्या महसूल खात्याशी आता मला सांगणं आहे, त्यांनी चला त्यांनी दस्त वगैरे कोण बघत नाही हा विश्वास ठेवतात. एखाद्या दहावीच्या मुलाचं ज्यावेळेस सर्टिफिकेट किंवा दाखला ज्यावेळेस हरवतो त्यावेळेस एक प्रतिज्ञापत्र असतं. तर हे प्रतिज्ञापत्र असतं की हे तुमचं सत्यानंद खरं आहे, हे प्रतिज्ञापत्र ह्यांनी दिलेलं आहे. आणि जे म्हणलेले गुन्हे वगैरे आमच्यावर करू. आता तुम्ही ज्या काही काही चुका केलेल्या आहेत, माननीय कार्यकारी दंडाधिकारी समोर हे सही करणार सारंग जयराम चौंडे शिवानंद आणि ही जी कोण असेल ज्यांनी प्रॉपर्टी घेतलेली, वरील सर्व मजकूर सत्य व बरोबर असून खोटा आढळल्या, चुकीचा आढळल्या भादवी कलम 190 99 शिक्षक दंडास पात्र राहील. माणूस कसा जाता जाता एवढ्या चुका करून जातोय काय?
आता पुढचे पुरावे दाखवण्याच्या आधीच मी एक सांगतो, हा जर फ्रॉड साहेब जर आधीच जर चालू असेल, जर एका वर्षाच्या आधी जर बिल्डिंगला तुम्ही दस्त करत असाल, ही प्रॉपर्टी सदर वाद्याची आहे. आणि हे जो व्यक्ती काल जो बोलत होता तो आमच्या गावातील आहे. एक मुंबई पुण्याचा वगैरे असता तर त्याला आम्ही काही कोणता आक्षेप नसता घेतला, पण त्याला सरळ माहिती आहे की ही वादीची प्रॉपर्टी आहे, म्हणजे हा पूर्ण प्लॅनिंग आहे, परफेक्ट प्लॅनिंग केलेलं आहे. आता जे पुढचं मी सांगणार आहे ती तर गोष्टी वेगळीच आहे. आता प्रत्येक पानाचं एका एकाचं उत्तर देतो. ते म्हणलं की काही निकाल असे झाले. 2017ची ही क्लिअर ऑर्डर आहे. अर्जदार यांचा 19/17 रोजीचा अर्ज निकालपत्रात नमूद केलेल्या कारणास्तव फेटाळण्यात आलेला. कोणाचा फेटाळण्यात आलेला? गोवर्धन संस्था वाईतर्फे विश्व सारंग जयराम चौंडे. आता यांचा अर्ज फेटाळलाय. कोणी फेटाळलाय? हे माननीय तहसीलदार आशा होळकर मॅडम. ठीक आहे, हा अर्ज फेटाळलाय. आता या अर्जामध्ये आणि व्यवस्थित बघा, अशी बी नाही कागद दाखवतो तुम्हाला. ह्या अर्जामध्ये सरळ काय लिहिलंय बघा, महत्वाचा मुद्दा आहे हा, हा फार मोठा महत्वाचा मुद्दा आहे. 1305 फेरफार, जे मी ज्यावेळेस आमच्या इथं कब्जाला त्यावेळेस बंधू हिंदू आम्ही जे सगळं समजून सांगत होतो महसूल खात्याला की जे आमचे फेरफार वगैरे कसे झाले आहेत किंवा काय झाले त्याचं. आता या होळकर मॅडमने निष्कर्ष काढला आमच्या प्रॉपर्टीचा. तसेच दावा जमिनीत सन 1932-33च्या पूर्वीपासून कुळ हक्काने वहिवाटी आहेत, त्यामुळे अर्जदार यांनी कुळ कायदा कलम 88 अन्वये दाखला मिळवला असला तरी त्यांनी कुळ कायदा दाखल 31 33 ब अन्वये कारवाई केली नाही. त्यामुळे जरी अर्जदार यांनी 88 ब अन्वये दाखला मिळवला असला तरी कुळ कायदा कलम 3 4 4 ब 8 9 9 क हे ज्या तरतुदी लागू होत नाही. तथापि सामनेवाले यांचा कुळ हक्कास बाधा येत नाही. सामनेवाल्यांच्या पूर्व हक्कदार यांच्यानंतर कुळ कायदा कलम 40 अन्वये वारसाच्या नोंदी झालेल्या असून त्या कुळ हक्काच्या आहेत. या जमिनीतील सामनेवाला म्हणजे काय जे आहे ऑर्डर, हे ऑर्डर आमच्या बाजूने झालेली आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये जे सगळे टोटल कलम वगैरे काढलेले आहेत, ह्यांचा अर्ज फेटाळलेला आहे. म्हणजे आम्ही प्रामाणिकपणानं कुळ आहे. आणि साहेब आता जे पुढचा मी ते तुम्हाला दाखवतो. आता ही जे कागदपत्रे पुरावा पाहता, एक थोडक्यात एक छोटा विषय घ्या.
ह्याच्यावर अपील केलं नाही.
अर्जदार यांचा लेखी म्हणणे, सामने लेखी म्हणणे, केस कामी असलेली कागद पुरावे पाहता, एक हे असं कागदपत्री पुरावे पाहता, म्हणजे मी ह्यांना सगळी टोटल ह्या प्रॉपर्टीच्या आम्ही भावांनी सगळी त्यांना म्हणजे मॅडमला, तहसीलदार मॅडमला ज्यावेळेस पेपर दिलेले त्यावेळी 4-5 वर्षानंतर यांनी हा निकाल दिला. चला आता ते दुसऱ्या निकाला बोलले की आम्ही एक दुसरा निकाल घेतला. आता महत्वाचा विषय, आता हा दुसरा निकाल झाला बघा 2024 सालचा हा निकाल. हा बी कोण आहेत? हे माननीय तहसीलदारच आहेत, नागेश गायकवाड साहेब आहेत. ठीक आहे, ह्यांनी एक निकाल दिला, ह्यांनी निकाल तसाच दिला. काय निकाल दिलाय बघा आता. हे जो त्या निकालावर काय बोलत होता की विरुद्ध गेलोय, घ्या. मौजे डबेवाडी तालुका जिल्हा सातारा 84 वाडी विभाजनाने डबेवाडी तालुका जिल्हा सातारा जमिनीचे 1932-33, परत नीट ऐका, सातबारे उतारे पाहता सातबारा कब्जेदार श्री गोवर्धन संस्था वाई पुणे मुंबई स्थावर दाखल असून इतर हक्कात मारुती हरिमाने यांच्यानंतर बापूराव मारुती माने यांचे संरक्षित कुळ नाव दाखल आहे. बापूराव मारुती माने यांच्यानंतर नसो बापूराव माने यांचा नाव दाखल असल्याचे दिसून येते. ज्यावेळी दोन तहसीलदार ज्यावेळेस म्हणतात की आम्ही कुळ आहे, आम्हाला काही जास्त पुढं काही भांडायचं नाही, चला हा दुसरा विषय. ह्यांनी काय केलंय पुढं काय ती न्यायालयाला बोलीन, हे काही न्यायालयापेक्षा त्या व्यक्ती मोठा नाही, फक्त एक आमच्या आम्ही न्यायासाठी फक्त तुम्हाला सांगतो. झालं. आता ज्यावेळेस यांनी प्रांतापाशी गेलो आम्ही, तर इथून सुरुवात झाली. ते म्हणले ना सातारा ते दिल्ली तुम्ही कसं केलं? अहो आम्ही 42 वर्ष आम्ही सातारामध्येच राहिलो, सातारा ते दिल्ली ही तुम्ही आम्हाला दाखवले किती महिन्यामध्ये? 6 महिन्यानंतर.
6 महिन्यात.
6 महिन्यात तुम्ही सातारा ते दिल्ली आम्हाला दाखवलं. आता ती तुमची दिल्ली कशी आहे ती आम्ही दाखवतो. आता हे झाला सुधाकर भोसले माननीय प्रांत साहेब. ह्या प्रांत साहेबांकडे गेलो आम्ही, कशा अपिलात गेलो आम्ही, जसं जसं कायद्याप्रमाणे गेलो आम्ही, कोणाची ओळख, कोणाचं राजकीय वलय, कोणाच्या अधिकाऱ्यांचा फोन कोणतेही नाही. आम्ही जेवढे कागदपत्र आहेत, जेवढे आमचे स्ट्रॉंग पेपर आहेत ते देऊनच आम्ही आहे असे आम्ही निकाल घेतले. तर ह्यांनी ही प्रॉपर्टी बळकवण्यासाठी आता बघा पुढचं चालू कसं केलं. हे जे पेपर आहेत हे तहसीलदार माननीय गायकवाड साहेबांच्या नंतर आमचं चालू झालं यांचं चक्र की कुळाला बरबाद कसंच करायचं, कुळाला नष्ट कसं करायचं. तर ह्यांनी करवत खालनंच लावायला सुरुवात केली. आमच्या जो भाऊ जात होता त्याचा अशिक्षिताचा फायदा घेऊन, अशिक्षितच म्हणायचं, त्यांचा फायदा घेऊन बाबा हे कोर्ट एवढं कोण कायद्यातलं नाही, मग कसं काय करायचं? ह्यांनी काय केलं, एक एक ज्या ज्या आम्ही निकाल घेतले ते ते निकाल आमचे खोडत चालले. ते आम्ही ज्या वेळेस यांचं सुधाकर भोसले साहेब होते प्रांत, तर त्यांनी आमच्या विरुद्ध जी ऑर्डर केली म्हणजे अपिलात ही केलं, त्यांनी सुद्धा अपील फेटाळले आणि तिथून प्रत्येक साहेबांच्या एका एका बदल्या झाल्या. अपीलमध्ये आम्ही गेलो, साहेबांनी ऑर्डर दिली, त्यांनी सुद्धा तहसीलदाराचीच ऑर्डर मान्य केली. एक महत्त्वाचा मुद्दा, ज्यावेळेस खासदारकीची निवडणूक ज्यावेळेस चालू होती, आचारसंहितामध्ये नागेश गायकवाड साहेबांनी ही ऑर्डर केलेली आम्हाला. आम्ही घरी झोपलेलो होतो, आम्हाला नोटीस नाही, काय नाही, काय नाही. आता आमची प्रॉपर्टी आम्हाला काय देणे गेलं, कोण बाहेरनं काय करतं, ह्यांची सगळी बाहेरनं शाळा. बरं मी काय खोटं आता बोलत नाही, ते म्हणलेले पुढचे व्यक्ती की मी खोटं बोलतोय, सरळ पुरावा आहे माझ्याकडून, कोणीही घेऊन लावं, तुम्हाला तर मी देणारच प्रॉपर पेपरच. तर तिथून जी सुरुवात झाली, प्रांत साहेबांनी काय केलं, प्रांत साहेबांची बदली झाली आम्हाला निकाल देऊन, परत मंडल अधिकाऱ्यांकडे गेलो, मंडल अधिकाऱ्यांची बदली झाली, त्याच्यामध्ये फास्ट असे 4 अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या. एक थोडक्यात सांगतो, त्याच्यानंतर आम्ही आणला निकाल. बघा आता सगळ्यात मेन महत्वाचा हा निकाल, तो चौथा त्यांनी पेपर दाखवलेला, ते पुढची जे पार्टी होती, तर त्यांनी काय दाखवलेलं की पुण्यात आम्ही गेलो, पुण्यात निकाल. चिंतामणी जोशी प्रशासकीय सदस्य महाराष्ट्र महसूल न्यायाधिकरण पुणे खंडपीठ पुणे यांच्यासमोर एक कामकाज. जर ज्या व्यक्तीने हे जे मेन आहे हे मेनच फक्त वाचा, ह्याच्यावर तहसीलदार आणि प्रांताचं जे काय आहे, आता मी न्यायापेक्षा मोठा नाही पण मला जेवढं आहे तेवढं मी सांगतो तुम्हाला. उपरोक्त मुद्द्याबाबत विचार करता असे दिसून येते, दाखल केलेल्या कागदपत्रे तहसीलदार यांनी त्यांच्या आदेशामध्ये कुळाने जमीन मालकांना खंड दिला नाही, कलम 14 व 25 या मुद्द्यावर प्रकरण निर्णय केले असून उपविभागीय अधिकारी यांनी कुळाच्या जागेवर कायमस्वरूपी बांधकाम केलेले आहे, हे नव्याने केल्याचे दिसते. उपविभागीय अधिकारी यांनी त्यांच्या आदेशामध्ये कलम 14(1) 25चा भंग केला असे म्हटले आहे, नमूद आहे. आदेशाच्या तारखेपासून 3 महिन्याच्या आत खंडाची थकबाकी व त्यांच्या विरुद्ध चालवलेल्या कारवाईचा खर्च जमीन मालकास देण्याविषयी त्यास फरमावील आणि कुळ अशा आदेशाचे पालन करील तर मामलेदार कुळा जमिनीमधून काढून टाकण्याचा आदेश देण्याऐवजी कुळ वहिवाट समाप्त झाली नव्हती असा आदेश देईल आणि त्यानंतर जणू काही कुळ वहिवाट समाप्त झाली नसावी त्याप्रमाणे कुळाशी जमीन धारण करेल.
कलम.
हा ॲक्च्युली हे जे आहे कलमा म्हणजे कलमाप्रमाणे जे काही कुळ कायद्याप्रमाणे जे आहे हे महाराष्ट्र महसूल न्यायाधिकारी पुणे खंडपीठ ह्यांनी आमच्याबाबत ऑर्डर दिलेली. आता ह्याच्यानंतर यांनी दुसऱ्या ऑर्डर कशा दिल्या ती मी काही सांगायची मला काही गरज नाही. जे आमचं आहे प्रामाणिकपणाचे आम्ही आमचे दाखले दिले. म्हणजे तहसीलदारांना आम्हाला कुळ मांडलं, आपण आता कुळाबद्दल बोलू, मालक आम्ही कधीच झाले सुधरी, आता कुळाबद्दल बोलू. तर कुळ कुणी मांडलं पहिलं तुम्हाला हायकोर्टाचं सांगितलं, तिथं आम्हाला कुळ आम्हाला कुठं प्रॉपर्टीमध्ये हक्कलं नाही, तहसीलदारांनी आम्हाला हक्कलं नाही, दुसऱ्या तहसीलदारांनी आम्हाला हक्कलं नाही, पुनावाल्यांनी आम्हाला हक्कलं नाही. मग जी ह्यांनी जे जे आता पास दाखवले मुंबई ते दिल्ली काय कारभार करायची ते त्यांनाच लखलाभ आणि त्यांनाच माहिती. आणि ते का म्हणजे इथपर्यंत फास्ट त्यांनी पेपर जे बनवले, आता हे कलमाप्रमाणे आहे आणि त्यांनी जे पेपर बनवले तिथं काय झालं कुठल्या काय गोष्टी मी त्याबद्दल कोणाचे म्हणजे काही असू कोणतेही वकील असू द्या ते त्यांच्या त्या न्यायाप्रमाणेच भांडणार, त्यांच्याबद्दल आमचं कोणत्याही प्रकारचं आमचं तक्रार नाही. पण ही व्यक्तीनं जी काल तक्रार केली आणि जे कालचा जो व्हिडिओ दाखवला आहे लेडीजचा, तर एक सांगायचं सांगतो साहेब, ते जी काल काल गाडी आली होती आणि जे अधिकाऱ्यांना वगैरे जे भडकवण्याचं आता काम चालू आहे आणि आता जनतेला जे आमच्या विरुद्ध जे करण्याचं कारस्थान आता एकदा कट चालू आहे, त्या कटाबद्दल एक बोलण्याचं सांगतो. जी त्या गाडीमध्ये जी माणसं होती ह्याच जे आत्ता आहे ती व्यक्ती सदर त्यांना आता पटापटा फास्ट कब्जा घ्यायचे, काही करून करायचे, डिपार्टमेंट काही असो, आता त्यांनी काही त्यांची राबवल्याची स्कीम आम्हाला माहिती नाही. तर ती व्यक्ती सदर आलेली हे जागेचे गोवर्धन संस्थेचे पदाधिकारी होती. हे गोवर्धनच्या पदाधिकाऱ्यांनी ते गाडीत आलेले, त्यांना एवढी काळजी, गोवर्धनचे पदाधिकारी एवढ्या दिवसात येत नव्हते, ह्या बाबांना आणलं तिथं. आणि ही जी आहे आता तुम्हाला पुढच्या एका पेपरमध्ये सांगतो काय ते, ह्यांनी सगळी ती माणसं आणली. आणि जर तुम्हाला एवढं वाटत असेल तर ते अधिकारी त्यांना घरी नेऊन तुमच्या चहा वगैरे पाणी वगैरे घालून त्यांना निवड न्यायला पाहिजे होतं. सदरी त्या व्यक्तीला आपण इथं आल्याची चूक झाली, त्यांनी पाया पडून ते गेले, त्यांना कळालं की आपण काही कब्जात आपण नाही आणि आपली सदर ती प्रॉपर्टी ही गोवर्धन संस्थेची नाही, ही कुळं कधीच मालक झालेली आणि ह्या तिरस्ती माणूस घालून ह्यांच्यावर अन्याय करतो त्या व्यक्तीला सुद्धा लक्षात आले, त्या व्यक्तीला सुद्धा लक्षात आलेलं आहे. आजपर्यंत आम्ही एवढं हे करतोय आणि ते एका दस्ताचं त्यांनी काढलं. कोर्टाला चॅलेंज करू नका साहेब, ज्या कोर्टात तुम्ही चॅलेंज करताय 2002चा स्टे, आधी तुम्ही वकिलांशी व्यवस्थित बोलून कोणतेही पेपर असे ओपनली करू नका. तुम्ही जे दोन पेपर ओपनली केलेला आहे ती जी ऑर्डर आहे ती म्हणजे जो दावा आमचा आहे तो अजून दावा दाखल आहे. तुम्ही जावा उद्या कोर्टात, तो कोर्टात जो नंबर तुमच्यापाशी हातात पेपर आहे प्रत्येक पेपरवर जावा आणि तिथं विचारा ह्यो दावा पेंडिंग आहे तिथं, आणि ती निरंतर ताकीद आहे, ती संस्थेची आमची आहे, तुमच्या ह्याच्यामध्ये रोल नाही काय. आणि तुम्हाला पाचवं पत्र दिलं ह्या साहेबांनी, तुम्ही जे काल लय मोठ्यानं बोलत होता ते कायदेभंग, ही तुमची ऑर्डर घ्या. तुम्ही म्हणत होता 24चा निकाल झाला, कसं पण काही कुठेही बोलू नका. कायद्याच्या बाबी आहेत ही, ज्यावेळेस तुम्ही असं दाखवता ना त्यावेळेस प्रूफच पाहिजे कोणतेही.
हां, आता हे बघा, आता ह्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे. ह्याच्यामध्ये संस्था आणि एक म्हणजे हे ह्यांना कोणत्याही प्रकारचं बंधन नाही, काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे आमचा वाद ही झाल्यानंतर पण ही जी पार्टी काल जी बोलत होती 6 नंबर, त्याला सक्त ताकीद दिलेली आहे. सक्त ताकीद अशी दिलेली आहे की इकडे प्रॉपर्टीमध्ये कोणत्याही प्रकारचा तुमचं आमचं ज्यावेळेस होईल पूर्ण कायदेशीररित्या त्यावेळेस तुम्हाला अधिकार होतील, तोपर्यंत तुमचा भाडेकरी कोण कोण कोणी याला नको. तरी त्यांच्या काल 2 माणसांनी इथं सह्या केल्या, त्या सुद्धा व्हिडिओमध्ये आहेत. ज्या म्हणजे त्या व्यक्तीने जे 5 जण दिलेले आहेत. आणि मी खरंच आता सांगतोय, ज्यांनी ज्यांनी जे आता काय सह्या वगैरे जे कालचं प्रकरण जे केलेलं आहे त्यांच्याबरोबर जी कारवाई होणार आहे त्याच्यामध्ये सरळ सांगतो पाया पडून, ह्या माने कुटुंबियाचा काही आमचं नाही, आमचं कोणाबद्दल वैमनस्य नाही. आम्ही आमचं कुटुंब, आम्ही आमचं व्यवस्थितरित्या इथं राहतो. आमचा जो वादविवाद आहे तो संस्थेचे आहे, आम्हाला कोणालाही दुखवायचं नाही, कोणतेही राजकीय व्यक्ती असो कोणालाही आमचं काही नाही. आम्हाला आमची जी जमीन आहे आमच्या मालकीची, आम्हाला कोर्टानं जसं सांगितलं तसं आम्ही राहतोय आणि आमचं आम्ही प्रामाणिकपणे करतोय. ह्या जी व्यक्तीला जी उत्तर पाहिजे होतं त्या व्यक्तीला सरळ सरळ दिलंय. आणि खरं सांगतो, तुम्ही तुमच्या मार्गाने जी काय असेल ते तर तुम्ही हे करा. आणि ह्याच्यामध्ये जर काही झालं, ह्या जे सदर जे आहे झाला कब्जा हा तुमच्या पुढं आहे की तो घेतलेला नाही, कब्जा हा पूर्णपणे कॅन्सल झालेला आहे. त्यांना लक्षात आलं महसूल खात्याला की इथं बाबा काही नाही, मी पेपरचं पूर्ण तुमच्या जेवढी माझ्याकडून होती तेवढी मी पारदर्शकता दाखवलेली आहे. माननीय तहसीलदार साहेबांकडे एक पेंडिंग आहे आमची केस, हायकोर्टामध्ये आहे, सुप्रीम कोर्टामध्ये आहे आणि संस्थेचा सुद्धा आमचा जो काही वादविवाद आहे तो ऑलरेडी चालू आहे आणि काय कलेक्टर ऑफिसला आहे ते आहे. आणि हा सरळ वाद चालू झाले, हा वाद सरळ चालूच राहणार आहे, हा वाद सरळ चालू राहणार आहे. आणि आमचं काय आहे ती सरळ ही बघा, ही प्रॉपर्टी आहे आमची, इथं घरदारं वगैरे सगळे आहेत बघा आमची. हे जे आहे आता हे गायांचं आता हे चाललंय, आता गायांचं आहे, कारण गाया पाळणं म्हणजे हा आता मोठा जो भाव आहे हा ह्याला वयामानानं कोणत्याही प्रकारचं जमत नाही. आत्ता आमच्या घरामध्ये आमचं उपजीविकेचं साहित्य म्हणजे आता भाव म्हणजे आम्ही तिघं तिघं भाऊ भाऊ ही फॅमिली आणि बाकी बाहेर गेली, बाहेर गावी फॅमिली, तर ह्यांच्या गायाचा वगैरे व्यवसाय. मी शेती करून माझं थोडंफार हे करतो. आणि मी आत्ता जी होतं ती माझं आत्ता स्वप्न होतं की माझं गायांचं सज्जनगड रोडला जी कुठंतरी एक माणसाचं रोगराईपासून जे आता भटक्या वगैरे गायांचं होतं, म्हणजे मी खोटं बोलत नाही, जे कॅन्सरपासून त्यांची जी ही होती तर ते मला इथं चालू करायचं होतं. ह्या गोवर्धन संस्थेला सांगून यांनी इथं ह्या ह्याच्यामध्ये अर्ज केला आणि सदरचं हे करू नका, नोंद करू नका म्हणून बेकायदेशीर सांगितलं. हे साहेबांपाशी मी बोललेलो आहे, माननीय तहसीलदार साहेबांना सुद्धा झालेलं आहे आणि हे काम पूर्ण बंद पाडलेलं आहे. तिकडे आमचे गोटे वगैरे सगळं आहे, इकडे शेती वगैरे आहे. आता असा प्रकार आहे. आता ह्याच्यावर काय बोलू शकत नाही, माझे मोठे बंधू बोलतील काय असेल ती.
हा 90चा 6, जुना 84चा 6 हा गट नंबर धरून काय 1998 साली उरमोडी प्रकल्पग्रस्तात काय आमची वडिलार्जित जमीन 2 एकरला हा स्लॅब बसवला.
स्लॅब बसवला. त्यावेळेस संस्थेकडे आम्ही गेलो. संस्थेनं आम्हाला उत्तर काय दिलं? आहे ही तुमचीच जमीन आहे आणि हाय ही तुमच्या खात्यावर आहे, त्यामुळे आमचा काय त्याच्यात संबंध नाही, हे असं स्पष्ट त्यांनी सांगितलं.
लेखी सांगितलेलं का तोंडी सांगितलं?
तोंडी सांगितलेलं, लेखी त्यांनी उत्तर आम्हाला दिली नाही ती.
नाही, जे पुनर्वसनाचे जे आहे, जे आता बंधू आमचे बोलते ते पुनर्वसनाचे ॲक्च्युली ते 2 हेक्टर 43 आर हे पकडलेलं आहे.
पुनर्वसनात.
बरं, त्याचं त्या पुण्याच्या आयुक्तांचं मी काल सुद्धा मॅडमपाशी बोललो परवा दिवशी कब्जाला, म्हणजे सगळे जे वॉल पेपर ते सगळे आहेत, पुनर्वसनाचे पेपर द्या, याच्यामध्ये सगळे पेपर आहेत. आता काय झाले साहेब, इतक्या अधिकाऱ्यांच्या ज्या बदल्या झाल्या त्या आमच्या प्रकरणामध्ये खरं ॲक्च्युली गेले 6, 6 दुने 12, म्हणजे हे 7-8 महिन्यात एवढे हॅरेसमेंट केली ना आम्हाला, भरपूर हॅरेसमेंट केली आहे. आता ह्याच्यामध्ये तमाम नागरिकांना खरंच आम्हाला सांगतो, आता आम्ही काही कधीच आता बाईट वगैरे काय आमच्या देण्याचा काही छंद नाही किंवा ही नाही, पण खरंच आम्ही तर अक्षरशः म्हणजे आता कंटाळलेलो आहे. म्हणजे काय रोज बोलायचं, रोज जर हेच सगळं सगळं सांगत बसलो ना तर किती जणांना सांगायचं. ते दुसरी नाही, ती जमीन ही घेत नाही, जात नाही, ती त्याचा काय आता त्यांना काही एवढं ही नाही. ही जी आहे आता दोन्ही तहसीलदारांनी सांगितले की काय ती जमिनीचं वगैरे ती नाही प्रविष्ट बाबांनी काही इथं काही हे करू शकत नाही, पण ही जमीन ही आमचीच आहे, आमचीच राहणार आहे आणि आम्ही काही कोणाला काही ती देणार नाही, भलं काय असू दे, तुमच्या पुढे ती सगळा स्फोट केलाय. आता हे राहिला पुनर्वसनाचा विषय. आता हे पुनर्वसनाला बघा 2 हेक्टर 43 आर सरळ सरळ ही धरलेली आहे आमच्याकडे. हा खाते उतारा नतोसो बापूसाहेब माने 117 नंबर आणि ही पुनर्वसनाला क्षेत्र गेलेलं आहे आमचं. आता काय म्हणतोय, आता किती आता म्हणजे एवढ्या अधिकाऱ्यांना सांगून एवढं नाही राहत. आता याच्यामध्ये न्याय याचा असेल, अजून तुम्हाला सांगतो आमची दुश्मनी कोणाशी नाही, आम्ही आमच्या ह्या मातीशी आम्ही प्रामाणिक आहे आणि खरं कळकळीची विनंती आहे, आम्हाला कुठला काही शो किंवा काही करायचं नाही. जे खरंच आम्हाला म्हणजे कोण ह्याच्यात काय काय करतंय हे प्रत्येकाला माहीत आहे. काय कोणाला आमचं नाव सांगून किंवा काय कोणाला कोणाला मोठंही करायचं नाही, आम्हाला दुश्मन पण बनायचं नाही. आणि जो काल व्यक्ती म्हणला आम्ही वाल्मिक कराड वगैरे, आता हो का कोणाचं काय कोणी उद्देशून घ्यायचं हे तुम्ही तुमचं बघा. आम्ही जर हे करायचं असतो, जर एवढा आम्ही जर असतो हिंसक, तर आम्ही काय करायचं असतं तर ते काल तिथं केलं असतं. सदर पोलीस स्टेशनला वगैरे सगळ्या अधिकाऱ्यांना कळून चुकलं की हा कब्जा नाहीच यांचा, म्हणजे मायुसीनं बघून आज परळी खोऱ्याच्या माणसांना सगळ्यांना माहिती आहे की बाबा कुठल्या बाबतीत त्यांच्यावर अन्याय करू. आणि खरंच महसूल अधिकाऱ्यांना अजून प्रामाणिकपणे आमची सगळ्यांची नम्र विनंती आहे की खरंच साहेब तुम्ही जर अजून काय कुठलं जर कृत्य वगैरे करायचं जर आता जर करत असाल किंवा करायचं जर असाल तर कृपा करून थांबवा. ही जी आहे ही प्रकरण फार अतिशय गंभीर आहे, कारण आम्ही ह्या न्याय लढा हा थांबवणार नाही. जोपर्यंत आमच्यावर अत्याचार होईल तोपर्यंत जी काय पुढची कारवाई होईल त्याला परत म्हणू नका की माने कुटुंबियानं कोणत्याही पद्धतीचा ही दिला नाही, एक इशारा देत नाही, पण एक न्यायप्रविष्ट बाब म्हणून तुम्हाला सांगतो, ज्याला ज्याच्या अंगावर येतं त्याला लक्षात येतं की काय करायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र.